शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत नॅचरल शुगरच्या कार्यक्षेत्रामध्ये असलेलं गाव गादवड, तालुका लातूर या गावामध्ये. तर इथं प्रगतिशील शेतकरी महोदय आहेत श्री कदम साहेब. तर त्यांनी दरवर्षी पाडेगाव संशोधन केंद्रामधून जे आहे ते मूलभूत बेण्याचं जे आहे ते ऊसाचं बेणं जे आहे ते आणतात, त्याचं प्लांटेशन करतात आणि इतर शेतकऱ्यांसाठी जे आहे ते बेणेमळे जे आहे ते ते उपलब्ध करून देतात. तर अशीच एक नवीन व्हरायटी जी आहे ते आता मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांच्याकडून रिलीज झालेली फुले ऊस 15006 ही जात जी आहे ती COM 0265 आणि CO 94012 ह्या दोन जातीचा संकर करून तयार करण्यात आलेली ही जात आहे. तर जातीची ओळखायची जर वैशिष्ट्ये जर आपण पाहायला गेलं तर जर ऊस पाहिला आपण तर टिप साईडला, म्हणजे टिप साईड म्हणजे ही जी काही वरची जे काही भाग आहे हा वरचा, तर हा जो आहे तो इथं माना जे आहे ते टाकून दिला, टिप साईडला तो झुकलेला असतो. दुसरा विषय, पानं जे आहे ते एकदम असे रुंद असे लांब लांब असे पानं जे आहे ते ह्याचे आहेत. दुसरं, खाली जर आपण ह्याची कांड्याची जर निरीक्षणं घेतली तर चॉकलेटी रंगाचं ह्याचं कांड जे आहे, डोळा जो आहे तो गोल रंगाचा असतो. एकदम नॉर्मल अशी जी आहे ते डोळ्याच्या समोर जे आहे ते एकदम नॉर्मल अशी, आता थोडंसं जर इकडे जवळ येऊन जर आपण बघितलं, अत्यंत नॉर्मल अशी ही खात जी आहे ते इथं पडते आहे. ही जी काही पन्हाळा आपण म्हणतो एकदम नॉर्मल, फार जास्त नाही, एकदम थोड्याफार प्रमाणामध्ये पन्हाळ कुठंतरी आपल्याला ही खात जी आहे ते आपल्याला दिसते. दुसरा विषय, हा जो काही भाग आहे म्हणजे कांड्याला चिटकलेला, ज्याला लीफ शीत असं आपण म्हणतो, तर एकदम प्रॉपर पूर्णपणे उन्हाला एक्सपोज झाल्याच्या नंतर जे आहे ते हे पर्पल क्रमांक कलरचं दिसतं. आणि दुसरं मेणाचं आवरण ह्याच्यावर जे आहे ते मेनचट आवरण जे आहे ते आपण ह्याला जर घासून बघितलं तर ह्या अशा पद्धतीनं पांढरं आवरण जे आहे ते ह्याच्यावर असतं. दुसरा ड्यूलॅपचा भाग म्हणजे हे इथं कांड्याला चिटकून राहिलेलं हे लीफ शीत आणि हे पान ह्या दोघांमध्ये जी काही असलेला हा जो काही ड्यूलॅपचा जो काही भाग आहे तो एकदम असा विटकरी रंगाचा, एकदम गडद रंगाचा असा असतो. बाकीच्या ऊसामध्ये तो जो आहे तो थोडासा पिवळसर किंवा फिकट पिवळसर दिसतो. दुसरा विषय आणखीन त्याच्या पुढे जाऊन ह्याचा कान जो आहे तो अशा पद्धतीचा हा एकदम खालून येत असताना एकदम असा मोठा असा कान जो आहे तो ह्याचा आहे. दुसऱ्या जातीला बघितला 8005ला तर तो एकदम निमुळता असा छोटा असतो, लांब असतो पण छोटा असतो, मात्र ह्याचा कान जो आहे तो थोडासा असा जाडसर असतो. तर ही व्हरायटी ओळखीची जी आहे ते वैशिष्ट्ये आहेत, गुणवैशिष्ट्ये आहेत, ह्यांच्यासोबत चर्चा करू कशा पद्धतीने लागवड केली. तुमचं पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काकासाहेब शिवाजी कदम, राहणार गादवड, ताजी लातूर. Mobile number 77739 77717.
Okay, आता ह्याचं प्लांटेशन तुम्ही कधी केलेलं आहे आणि कशा पद्धतीने लागवड केली?
फेब्रुवारी 10 तारखेला लागवड केलेली आहे. एक डोळा पद्धतीने लागवड केलेली होती.
बर, किती फुटावर कसं?
4 बाय 1.
4 फुटाची सरी आणि दोन डोळ्यातलं अंतर जे आहे ते 1 फूट ठेवलेलं.
हां, 1 फूट, 1 फूट.
ओके, ठीक आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आता ह्या व्हरायटीच्या बाबतीत म्हणजे 15012चा पण तुम्ही अनुभव घेतला आणि 15006 पण आता इथं आहे.
हो. हो.
तर 15012च्या बाबतीत लोकांच्या तक्रारी अशा होत्या की उगवण क्षमता कमी आहे किंवा फुटवे कमी आहेत. त्याच्या कम्पॅरेटिव्ह ह्याचं काय अनुभव आहे उगवण क्षमतेच्या बाबतीत?
नाही, याची त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनं उगम क्षमता चांगली आहे.
बर,
त्याच्यापेक्षा ह्याच्यात उगम क्षमतेचं काही कारण नाही.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा तर उगम क्षमता एक नंबरच आहे, बाकी विषयच नाही त्याच्यात.
ओके, आणि फुटवे किती आहेत ह्याला?
ह्याला फुटवे आता आपण बघितले तर 7 8 7 8 आहेत काही ठिकाणी तर.
बरोबर आहे.
हो.
शेतकरी बांधवांनो, जसे 15012चे फुटवे आहेत तसेच ह्याला पण फुटवे आहेत. त्याच्यामुळे फुटवे वाढीसाठी आपल्याला जेठा कोंब काढणं हा महत्त्वाचा विषय आहे. एक डोळा पद्धतीनं आपण रोप लागवड जर करत असाल तर 1.5 फुटाऐवजी 1 फुटावर जर आपण केलं तर निश्चित ते सुद्धा अंतर जे आहे ते ह्याचा म्हणजे फुटव्याचा हे जर पाहता म्हणजे काही काही शेतकऱ्यांना जे आहे ते नंतर जेठा काढणं होत नाही, तर मग अशा ठिकाणी जे आहे ते 1 फुटावर जे आहे ते आपण जायला हरकत नाही, मात्र सरी जी आहे ते 5 फुटाचीच ठेवावी. आता याच्यामध्ये आणखीन मेजर काही गोष्टी आम्हाला निदर्शन ते मी दाखवेन. आमचा हा जो काही व्हिडिओ काढायचा उद्देश जो आहे, तर आता इथं बघा, इथं सगळ्या खाली जर आपण बघितलं तर हे पांगशा सगळ्या फुटलेल्या आहेत. आणि हे पांगशा फुटायचं काय कारण आहे, मे महिन्यामध्ये पडलेला पाऊस. आणि बघा हे सगळा भाग जो आहे तो इथं जर आपण बघितलं तर हा पोक्का बोंग नावाचा जो काही रोग, थोडंसं झूम करून वाटतं तर देता आलं तर बघा, हे सगळा पोक्का बोंग जो आहे तो इथं झालेला आणि त्याच्यामुळे जे आहे ते नंतर इथून खालून जे आहे ते पांगशा फुटलेल्या. ह्या व्हरायटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे ह्या इथं गादवडमध्येच नाही तर मी आणखीन दाखवेन की ह्या व्हरायटीमध्ये पोक्का बोंग नावाचा जो आहे तो रोग जो आहे बुरशीजन्य रोग आहे, फ्युझेरियम नावाच्या जे काही मोनिली फार्मी नावाची जी काही बुरशी आहे तर ह्याच्यामुळं हा येणारा रोग, तर ह्याचा आउटब्रेक जो आहे तो बऱ्यापैकी ह्या व्हरायटीमध्ये दिसतोय. म्हणजे सगळ्याच ठिकाणी जे आहे ते ह्या व्हरायटीमध्ये आम्ही इवन देवळ्यामध्ये पण आंबेजोगाई तालुक्यात निरीक्षण घेतले तर ते सुद्धा इथं असं दिसलं होतं. आता बघा, हा वाढता भाग आहे ह्या ऊसाचा वाढता भाग, आणि हेच पूर्णपणे नष्ट होतोय किंवा हे पानं जे आहे ते झडून सडून जात आहेत आणि मग इथून पुढं जे आहे ते ऊसाची वाढ जी आहे ते थांबलेली आपल्याला दिसेल. त्याच्यामुळं थोडंसं गांभीर्यानं घेऊन आता बघा, इथं एकाच ठिकाणी नाही तर सगळीकडे जर आपण बघितलं इथं तर बघा हे सगळा नाईफ कट म्हणतो ना आपण, हो का, हे नाईफ कट आपल्याला दिसतोय आणि हे पूर्णपणे सडून गेलाय शेंडा. आता शेंडा जर सडला तर पुढं आपल्याला ऊस येईल का, तर येणार नाही. त्याच्यामुळे उत्पादनामध्ये घट करणारा <clears throat> हा रोग आहे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे ज्या बुतडीला आपण धराल जिथं जाल तिथं हे प्रॉब्लेम जिथं तिथं सगळीकडे हा दिसतोय. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं तात्काळ फवारणी होणं गरजेचं आहे. फवारणी करत असताना आपण आंतरप्रवाही कार्बेडिझम नावाचं बुरशीनाशक आपण घेऊ शकतो आणि त्या माध्यमातून ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन करू शकतो. 2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी. ते जर आपल्याला करायचं नसेल, आपल्याला ड्रोनच्या सहाय्याने जर फवारणी करायची असेल तर मार्केटमध्ये बोनस नावानं बायरचं एक आंतरप्रवाही ट्रायझोल ग्रुपमधलं बुरशीनाशक आहे आंतरप्रवाही, टेबिकोनाझोल आपण म्हणतो त्याला, तर ते सुद्धा 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर आपण घेतलं तर निश्चित ह्याचं जे आहे ते ह्या रोगाचं बंदोबस्त जे आहे ते आपण करू शकतो. ह्या रोगाकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरा विषय ह्याच्यात आणखीन एक आम्हाला निदर्शनास आलेलं गवती वाढ कुठंतरी दिसते, मी दाखवेन आणखीन पुढं ह्याच्यामध्ये पण. जसं यापूर्वी आपण म्हटलं तसं गवती वाढीचा पण प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये आम्हाला काही ठिकाणी जे आहे ते दिसलेला. तर हे म्हणजे रोग म्हणजे दाखवायचं म्हणजे व्हरायटीचं बदनाम करणे किंवा हा उद्देश नाही आहे शेतकरी बांधवांनो. आपण फक्त काळजी एवढी घ्यायची की हे रोग असल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण ह्या ऊसाचं प्लांटेशन पुढं करणार आहे त्यावेळेस फक्त काळजी एवढी घ्यायची की बेणे प्रक्रिया आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकाची करायची. जर बेणे प्रक्रिया आपण प्रॉपर केली तर कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला उद्भवणार नाही. हा एक महत्त्वाचा विषय. दुसरा विषय, ही जी काही गवती वाढ जी आहे ते हे कार्यक्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आता वाढायले. 15-0-12मध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम जे आहे ते दिसत आहेत. तर त्याच्यासाठी आपण शक्यतो हॉट वॉटर ट्रीटमेंट जी काय म्हणतो किंवा उष्ण बाष्प प्रक्रिया जी आहे, आता ह्याच्यामध्ये थोडंसं कारखान्याच्या प्रतिनिधींना सुद्धा थोडंसं लक्ष घालून जे आहे ते आपल्या कारखान्यावर उष्ण बाष्प प्रक्रिया यंत्र जर आपण उपलब्ध करून दिले शेतकऱ्यांना तर ह्या ज्या काही चांगल्या जाती आहेत, म्हणजे ह्या जातीचं मी रिकव्हरी पाहिली, म्हणजे ब्रिक्स पाहिला तर अक्षरशः 10 महिने 10.5 महिन्याचा ऊस होता लातूर तालुक्यातलं जे एक साई गाव, तर तिथं अक्षरशः 24चा ब्रिक्स जो आहे तो लागलेला. त्याच्यामुळं व्हरायटी शेतकऱ्याच्या कारखान्याच्या दोराच्याही दृष्टीनं चांगल्या आहेत, मात्र हे जे काही रोग कीड प्रादुर्भाव होऊन जे काही आपलं नुकसान होणार आहे तर ते टाळण्यासाठी शिफारसीतल्या बेणे प्रक्रिया जी आहे ते आपण निश्चित कराव्या आणि त्या माध्यमातून जे आहे ते आपलं बेणं संरक्षित करून उत्पादन वाढीच्या अनुषंगाने जे आहे ते आपण प्रयत्न करावेत.
एक महत्त्वाचे असतात काळजी.
तर ही अशा पद्धतीचा हा प्लॉट उत्कृष्ट प्लॉट आहे. फक्त याच्यामध्ये काही गोष्टी सांगितल्याप्रमाणे आपण काळजी जी आहे ते घ्याव्यात.